भगवान baba hanumanji को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. parmatma ek. मी दुधराम लोहारे तुम्हासमोर एक काही अनुभव जे बैठकीच्या माध्यमातून जाते तुमच्या समोर सादर करीत आहे. कसं आहे, बाबांनी एक मानवधर्माची एक शिकवण काय शिकवण दिली, अंधश्रद्धापासून दूर होणं. जसं या मार्गामध्ये आल्यानंतर टी बी, कॅन्सर, महारोग, कुष्ठरोग, असाध्य रोग या मार्गामध्ये दूर होतात. तर म्हणून सगळ्यांनी सर्व जे आहे दुःखाच्या वेळी दुःख खूप पीडित असतात आणि ते दुःख सहन करतात, पण सर्व ते शेवटी त्यांच्याकडला जो पैसा पाणी जो संपते त्याच्यानंतर सर्व शेवटी म्हणजे हा मानवधर्म एक मार्ग महान त्यागी बाबा जुमदेवजींनी जो सादर केलेला आहे, हा दुःखी कष्टी मानवाला कसं सुख शांती समाधानी या मार्गामध्ये मिळेल याकरता बाबांनी खेडोपाडी जाऊन, पैदल जाऊन, खाचरबंडीने जाऊन जसं जमेल तसं त्या पद्धतीने बाबांनी या मार्गाचा प्रचार आणि प्रसार करण्याचे प्रयत्न केले. ज्यावेळेस या मार्गाचा प्रचार प्रसार करताना बाबांनी खूप कष्ट सहन करावं लागले ते त्यांच्या त्यांनाच माहीत. आणि दुःखी कष्टी मानव कसा सुख शांती समाधानी मिळेल याकरता बाबांची धावपळ होती. आणि बाबांचं म्हणणंसुद्धा होतं की इस देश को सत्य के लिए जगाना है. तर सत्य के लिए जगाना याचा मतलब काय का जो अंधश्रद्धेमध्ये गुरफाटलेला आहे, जसं बुवाबाजी, तांत्रिक मांत्रिक हे त्यांच्यापासून पैसे लुबाडत होते. पैसे लुबाडण्यामुळे त्यांची समोरच्या व्यक्तीची आर्थिक परिस्थिती खालावत होती आणि तो पुन्हा जसं त्याच्याकडे पैसे नसते तो कर्ज वगैरे कुठून घेऊन या तांत्रिक मांत्रिकाला पैसे देऊन का मा मला बा यांच्या माध्यमातून सुख शांती समाधानी मिळेल. पण ते काय होतं, तात्पुरतं फक्त त्यांना बरं होत होतो आणि मांत्रिकाकडे गेल्यानंतर तो मांत्रिक तात्पुरता बरं करते आणि नंतर त्याला माहिती राहते का हा व्यक्ती आपल्याकडे नेहमी नेहमी यायला पाहिजे, याकरता तो आपले धागेदोरे लावून ठेवते आणि आपण सुखी झालो का पुन्हा तेच प्रॉब्लेम त्याच्याकडे सुरू राहते. अशा प्रकारे हे तांत्रिकाचे काम होतं. तांत्रिकाच्या दुकानदाऱ्या महान त्यागी बाबा जुमदेवजीने बंद केल्या आणि त्याच्यामुळे आज जो दुःखी कष्टी मानव आहे या मार्गामध्ये येऊन सुखशांती समाधानी जीवन जगत आहे. तर याकरता खरोखरच हा मार्ग सत्यच आहे. बाबांनी या कलियुगामध्ये सत्याचा मार्ग निर्माण करून दुःखी कष्टी मानव कसा जागृत होईल याकरता त्यांनी एक शिकवण दिली मानव धर्माची, जे बाबांनी चार तत्व तीन शब्दांनी पाच नियम दिलेले आहे. या मार्गात जुळल्यानं होणार नाही. जे बाबांनी तत्व शब्द नियम दिलेले आहे त्या माध्यमातून आपण चालण्याचा प्रयत्न करू आपण तर परिपूर्ण चालू शकत नाही. महानत्यागी बाबा जुमदेवजी यांनी परिपूर्ण जसे बोलले त्या पद्धतीने चालले आणि त्याच्यामुळे ही भगवत कृपा आज बी टिकून आहे. मानव हा चुकीचा पात्र आहे, हा परिपूर्ण तर चालू शकणार नाही, पण बाबांचे तत्वशब्द नियम दिलेले आहे त्या माध्यमातून काहीतरी चालण्याचा प्रयत्न केला तर आपले दुःख नेहमी दूर होऊ शकतात. याकरता बाबांनी जो मार्ग स्थापन केलेला आहे याकरता आणि जे शिकवण दिलेले बाबांनी तत्वशब्द नियम आपल्या परिवारात, कुटुंबात व शौकात एकता कायम करणे या माध्यमातून आपण चालण्याचा प्रयत्न केला तर खरोखरच आपले दुःख दूर होतात आणि आपण सुख शांती समाधानी जीवन जगत राहतो. तर असाच अनुभव मी तुम्हाला सर्वसमोर सेवकासमोर प्रसारित करत आहे. मला जसे समोर येतील त्याबद्दल मी व्हिडिओ टाकत राहील. सर्वांना माझा नमस्कार.